दिवसावर गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि प्रत्येक जण आपला उत्साह मोठ्या थाटामाटात करणार आहे. प्रत्येकाला आतुरता गणपती बाप्पाच्या आगमनाची लागलेली आहे आणि म्हणून त्या गणपती बाप्पाचं स्वागत आपण कशा प्रकारे करणार आहोत ते लक्ष देऊन ऐकायचं आहे. आ, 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 की चौदा विद्या चौ की चौदा विद्या चौसष्ट कलेचा तू दाता, चरणावरी तुझ्या ठेवून या माथा, की तू केच मागणे मागते मी आता, घडावी सेवा तुझे गुण गाता गाता, घडावी सेवा तुझे गुण गाता गाता. कारण की कलाच माझे जीवन, कलाच माझे धन, कलेमधूनच देवा गाते तुझे स्तवन. की कलाच माझे जीवन, कलाच माझे धन, कलेमधूनच देवा गाते तुझे स्तवन. की आज हीच जीवनाला लागली भगवंता, गीत गाता गाता यावे मजला मरण, गीत गाता गाता यावे मजला मरण. आणि म्हणून गणपती बाप्पाची तयारी मोठ्या जोरात चालू आहे आणि प्रत्येक जण आपल्या कोकणामध्ये शक्तीतुरा हा आवर्जून ठेवत असतात आणि म्हणून त्या बाप्पाचं कशा प्रकारे स्वागत करायचंय बघा. तर शक्ती तुऱ्याची दावून कमाल, शक्ती तुऱ्याची दावून कमाल, यारे सारे उडवूया धमाल.
शक्ती तुऱ्याची, शक्ती तुऱ्याची दावुनी कमाल, शक्ती तुऱ्याची दावुनी कमाल, यारे सारे उडवूया धमाल. शक्ती तुऱ्याची दावुनी कमाल,
यारे सारे उडवूया धमाल. शक्ती तुऱ्याची लावणी कमाल, यारे सारे उडवूया धमाल.
शक्ती तुऱ्याची लावणी कमाल, शक्ती तुऱ्याची लावणी कमाल. रंगभूमीला, रंगभूमीला करुणी प्रणाम, रंगभूमीला करुणी प्रणाम, यारे सारे उडवूया गुलाल. रंगभूमीला
करुणी प्रणाम, यारे सारे उडवूया गुलाल. रंगभूमीला करुणी प्रणाम, यारे सारे उडवूया गुलाल.
रे सा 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 रे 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 ग ग म रे रे सा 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 रे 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 ग ग म रे रे सा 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 रे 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 ग ग म रे रे सा सा सा. ए क्या बात. बघा, कोकणची आहे, कारण प्रत्येक जण कोकणामध्ये शक्तीतुरा हा ठेवत असतो आणि म्हणून कोकणची आहे लोककला ही,
कोकणची आहे लोककला ही, कोकणची आहे लोककला ही,
म्हणूनच आहे अभिमान मलाही.
म्हणूनच आहे अभिमान मलाही, म्हणूनच आहे अभिमान मलाही.
या रसिकांशी, या रसिकांशी जुळली ही नाळ, या रसिकांशी जुळली ही नाळ, या रे सारे उडवूया धमाल.
यारे सारे उडवूया गुलाल,
ए
यारे उडवूया धमाल.
क्या बात, क्या बात. हा, या कलेचा, या कलेचा प्रसार करूया,
या कलेचा प्रसार करूया, या कलेचा प्रसार करूया,
या कलेचा प्रसार करूया, राजदरबारी आश्रय मिळवूया.
राजदरबारी आश्रय मिळवूया, राजदरबारी आश्रय मिळवूया.
हे पायामध्ये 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 बांधून आता, हे पायामध्ये बांधून आता, यारे सारे उडवूया धमाल.
यारे सारे उडूया धमाल, शक्ती तुऱ्याची लावणी कमाल, यारे सारे उडूया धमाल.
सा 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 रे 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 गा गा म रे रे सा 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 रे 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 गा गा म रे रे सा. क्या बात! ए हा, या या रसिकांची करीन मी सेवा.
रसिकांची करीन सेवा, या रसिकांची करीन सेवा.
दीपाली महेश दीपाली महेशाच्या हात शिरी ठेवा.
महेशाच्या हातशिरी ठेवा, दीपाली महेशाच्या हातशिरी ठेवा.
हरी भजनाचा हरी भजनाचा हरी भजनाचा वाजून टाळ, हरी भजनाचा वाजून टाळ, यारे सारे उडवूया धमाल.
तुऱ्याची लावणी कमाल, यारे सारे उडूया धमाल. शक्ती तुऱ्याची लावणी कमाल, यारे सारे उडूया धमाल.
शक्ती तुऱ्याची लावून कमाल, शक्ती तुऱ्याची लावून कमाल, रंगभूमीला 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 करून प्रणाम, यारे सारे उडवूया गुलाल.
रंगभूमीला करुणी प्रणाम, यारे सारे उडूया धमाल.
आ,
यारे सारे उडूया धमाल,
आ, आ,
यारे सारे उडूया धमाल,
आ,
यारे सारे उडूया धमाल.
आ, आ,
उडूया यारे सारे उडूया धमाल.
बोल श्री गणपती गजानन शक्ती.
महाराज.